नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरसे स्वागत. तुम्हाला तर माहीत आहे, आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. परवाच्या व्हिडिओमध्ये आपण 4 वर्षाची रोपं बघितलेली आहेत, जे आपण आज 21/12/2024ला जी रिबॅगिंग करत आहोत. केशर आंबा 4 वर्षाचं रोप जे आपण 150 किलोसाठी रिबॅगिंग. रिबॅगिंग म्हणजे हे झाड पूर्णपणे आपल्याला 5 वर्षाच्या स्टेपमध्ये ज्यावेळी आपण घेत असतो त्यामध्ये शेणखत, निंबोळी पेंड, त्याचबरोबर सेंद्रिय खत हे सर्व वापरून गारा करून ते बॅगिंगसाठी पिशवीमध्ये भरलं जातं आहे. तुम्हाला तर माहिती आहे, आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, 1982ची नर्सरी, जवळजवळ 250 कामगार असणारी आणि 40 कोटीचा टर्नओव्हर असणारी ही एकमेव महाराष्ट्रातली नर्सरी. आता रिबॅगिंग म्हणजे हे झाड ज्यावेळी आपण 60 किलोचं 150 किलोमध्ये घेत असतो तर 150 किलोमध्ये एक वर्ष वाढवल्यानंतर हिची किंमत 2000 होते. बऱ्याच शेतकरी बंधूंना Live video बघायचे असतात, त्यासाठी आपण हे व्हिडिओ बनवत असतो. तर अशा प्रकारचे हे जे नियोजन आहे, आता ह्याच्या आधी आम्ही 15 दिवसापूर्वी 4 वर्षाचा आंबा 60 किलोच्या बॅगमधला 150 किलोमध्ये शिफ्टिंग केला होता. तो व्हिडिओ पण आपण यूट्यूबला बघितलेला आहे. शेतकरी बंधू, चॅनल ज्यावेळी आपण सबस्क्राईब करतो आहे असे Live video पाहता येतील, त्याचबरोबर नवीन नवीन अपडेट मिळतील. त्यासाठी शेतकरी बंधूंनी चॅनल न विसरता सबस्क्राईब करायचा आहे. केशर आंबा जो बाजारपेठेत चांगली मागणी असत्या त्यासाठी जास्त प्रमाणात केशर आंबा रिबॅगिंग होतो आहे. आंब्यामध्ये आपल्याकडे केशर, हापूस, तोतापुरी, दशेरी, लंगडा, बदामी, मल्लिका, सोनपरी, त्याचबरोबर नीलम, रत्ना अशा सर्व जाती मिळतात. 5 वर्षापर्यंत सर्व तयार झाडे मिळतात. अशा प्रकारचे हे जे रिबॅगिंग झालेलं आहे, आता याला ठोसणी करून पाणी घातलेलं आहे. आता याला आपण जे खतं वापरून झाड पूर्ण डेरेदार करतो आणि त्यानंतर शेतकरी बंधूंना जी पोलीस अधिकारी असतील, डॉक्टर असतील, बिझनेसमन असतील, ज्यांना तयार झाडं जी असतात किंवा ज्या शेतकरी बंधूंच्या जमिनी हायवे, कॅनॉल, धरणात, विमानतळात जातात, रेल्वे मार्ग जातात, तसेच समृद्धी महामार्ग असेल, ह्यासाठी जी तयार झाडं लागतात ते झाड आपल्याला 150 किलोमध्ये रोप तयार होतं आणि जिची किंमत 2000 रुपये राहते. अशा प्रकारचं ही आंबा आणि उत्पादन जर म्हटलं तर आपल्याला लगेच मिळतं. ह्यासाठी ही तयार झाडं लावली जातात, जेणेकरून लेबर खर्च वाचावा, कारण आज लेबर मिळत नाहीत, गडी माणसं मिळत नसल्यामुळे बराच जो प्रॉब्लेम येतो आहे. त्यासाठी आपण ही तयार झाडं लावल्यामुळे फायदा काय होतो की ह्याचं आपल्याला उत्पादन लगेच मिळतं आणि जे 2000 रुपये घालतो आहे ते चालू वर्षातच त्या झाडाला उत्पादन घेतल्यामुळे ते 2000 रुपये निघून जातात. आज आमचे जे अधिकारी वर्ग आहेत UPSC MPSCतून झालेले आहेत, साधं गणित आहे की त्यांना हे माहिती आहे की ह्या झाडाला आपण सरासरी पहिल्याच वर्षी उत्पादन घेतलं की झाडाचे पैसे वसूल होतात. त्यासाठी अशा प्रकारचे हे नियोजन करून तयार झाडं घेत असतात. आणि तुम्हाला तर माहिती आहे, आपला विशेष भारी असतो, कारण आपल्याकडे 5 वर्षापर्यंत सर्व फळझाडे, जंगली असतील, फळझाडं असतील, त्याचबरोबर इतर सर्व झाडं मिळत असल्यामुळे, नर्सरी शासनमान्य असल्यामुळे महाराष्ट्रात आपल्याला फळबाग योजनेमध्ये अनुदान घेता येते. भाऊसाहेब फुंडकर रोजगार हमी योजना, नाना देशमुख योजना, या सर्व योजनासाठी आपल्याला अनुदान घेता येते. अशा प्रकारे रिबॅगिंग जे आपण करण्याचं काम युद्ध पातळीवरती. साहेब, जरा उचला. आनंदा शेठ, उचला. बघा, अशा प्रकारचं रिबॅगिंगसाठी पूर्ण इतकं झपाट्यानं काम चालू असते.
असं कसं झालं?
त्यासाठी आपण चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि संपूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे. लगेच आपल्याला उत्पादन, चालू प्लांटेशन, चालू फळधारणा हे सर्व आपल्याला मिळत असतं. आता पुढील वर्षामध्ये ह्या झाडाचं आम्ही आंबी विकून ह्या झाडावरती जो खर्च होत असतो तो खर्च निघत असतो. तर शेतकरी बंधूंनी तयार रोपाला जी पसंती दाखवल्या, त्यामुळे वाढत्या मागणीनुसार आपण मोठ्या प्रमाणात रिबॅगिंग ह्या वर्षी तयार झाडावरती जास्त केलेले आहे. तर न चुकता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि असे नवनवीन व्हिडिओ पहा. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, खात्रीशीर रोप, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.